मंडळी नमस्कार, मी चाललेली आहे बारशाला आणि बारशासाठी बघा हे किट आणलेलं आहे मुलासाठी. परत हे तांदूळ, नारळ, ब्लाऊज पीस आणि हा आणलेला आहे दागिना.
हे काय आहे?
हा मग दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीचे बाळाला बाजूबंद आणलेले आहेत, चांदीचे बाजूबंद आणलेले आहेत.
आणि
आता सोनं आणि चांदी एवढी महाग झाली आहे ना, घ्यायचा विलाजच नाही राहिला.
आणि हे काय आहे?
थांब मी दाखवते. आणि इकडे नारळ घेतलाय, तांदूळ घेतलेत.
हे माझं आहे. मनीषा, हे माझं आहे.
हा बाबू बा बाळाला चाललंय ना. आणि हा ओटीचं सामान याच्यातच ठेवते.
हे काय माझं आहे.
हा बाबू, त्या छोटू बाबू आहे ना त्याच्यासाठी. आणि हा हा थांबा एक मिनिट.
असं असं
हा हे छोटू बघा, हे बाबूला कपडे आहेत मस्त, सॉक्स वगैरे सगळे. हा सेट आहे पूर्ण. तर हे आम्ही घेतलेलं आहे. एक गुरुजी आहेत, तर त्या गुरुजींच्या बाळा म्हणजे ओळखीचे गुरुजी आहेत ते. आम्ही कधी कधी त्यांना पूजा करायला बोलवतो आणि त्यांचं बाळाचं आहे, तर त्याच तिकडे चालली आहे मी. आणि
माझं कुठं?
मी तुला पण आणणार. आणि अशा पद्धतीची बघा ही साडी वेअर केलेली आहे. ब्लाऊज बसत नव्हता, कधीपासून उसवते आणि तयार झाली आहे. छान असा आंबाडा घातलाय. पिल्लू मी जाऊन येते. हा ऐक ना ऐक ना, मी तुला मी तुला येताना चॉकलेट आणणार बॉक्स.
मला पण पाहिजे.
चालेल ना? चालेल ना? हा चालेल. हा इकडे किशी दे मला, इकडे मला किशी दे. माझे बाई ग, माझं बाय इकडे. हा
आपलं मी काकड
बोल ना.
अच्छा व्हिडिओ.
चल, स्वयंपाक वगैरे सगळा आहे, जाऊन येते. ठीक आहे, ते सगळं घेतलेलं आहे. आणि मग बारसं झाल्यानंतर एका वाढदिवसाला पण जायचंय रिलेटिव्हच्या, तर तिकडे पण जाणार आहे. आता ते कपडे घेतले नाहीत, दादरला बघते येता येता जर मला ते जुळी मुलं आहेत, जर दादरला जर त्यांना जर कपडे मिळाले तर घेते, ना तर मग पाकिट करेन मग. चला मोरे साहेब कुठे गेले? बाबू मस्ती नाही करायची हा, मी तुला चॉकलेट घेऊन येणार. हा
मला रस्त्याला पाहिजे.
हा मी घेऊन येणार तुला.
काय हवं तिला?
ते तिला असं ड्रेस पाहिजे, बाबूला कसं घेतला तसं.
अच्छा, छोट्या बाबूचा ड्रेस हवाय तुला?
हा,
कशासाठी?
म्हणजे
मी आणेन हा तुला. हा चल शिवांश, मस्ती करू नको बाळा. काय पिलू, तसं नाही करायचं.
आता शिवांश आणि मम्मा आहे.
चला चला
आता शिवांश आणि मम्मा.
असं कधी होणार नाही, असं कधीही कधीही होणार.
आज शिवांश आणि मम्मा. आज शिवांश आणि मम्मा.
शिवाच्या मम्माच आहे, पण मार कधी भेटणार.
आज शिवांश आणि मम्मा होणार नाही, आपण होऊन देऊया. चला.
बाई बाई,
मनीषा's किचन,
बघू बघू
बँड वाजला वाटतं.
मनीषा's किचन, आता मनीषा's किचन आणि स्वामी हाऊस मध्ये तुम्ही
बघू बघू बघू.
एक मिनिट, मार दे रे, मार दे, मार दे बाबू, मार दे. नाही तर बघा कसं झालं, आता हे बाहेर गेले होते फिरवायला, आम्ही बाहेर जाणार आहे म्हणून म्हटलं जरा फिरून आणा.
हा बोल, काय झालं?
तर हे अशा प्रकारचे दोन चॉकलेटचे बॉक्स घेतले आणि मग काय केलं कृष्णाल,
इथे मार भेटला त्याला.
नाही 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 हे दादाने तुझं काढून घेतलं काय?
हा.
काढून घेतलं ना, हा. म्हणून आता उत्कर्षा चिडली आहे. तर आता आम्ही गेल्यानंतर ती अशी म्हणते त्याला की आता मी तुला असं करणार तसं करणार, पण काय नाही करणार आहे.
हे बघा, हे बघा, ऐका ऐका, मनीषा आणि बाबू गेल्यावर मम्मा आणि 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 मम्मा त्याला इथे मार.
हा, आता पप्पांचा नेक्स्ट टार्गेट कृष्णाला आहे बिघडवायचं. आणि मग मी आणि कृष्णाल टीम.
मी आता सांगितलं तिला आता.
गुड बॉय. ए मम्मा
तू बाहेर जा.
एक काम कर, लोक बंद तुम्ही
अगं ते तुला
ते दिव्याला लावायला घेतलं ना, तुम्हाला लावायचं.
नुसती कपडे ठेव. नाव असतं तर खाली.
झाले.
खाली साडी सांभाळ तुझी दिवाळ खाली. खाली सांगायचं ना, बघा लावा.
आज जा, आज तिकडे जा.
हा, पोरग्यानं बी आकार दिला हा तुम्हाला. आई बाबा नुसते पाया पडतात, माझी आठवण आहे का नाही असं विचारलं त्याने.
मोठ्याने बोला, मोठ्याने बोला.
विनायक दे, विनायक घे, वरून घ्यायचं.
खालून घ्यायचं का वरून? खालून खालून.
खाली तुम्हाला खाली खाली येणार नाही एवढी जागा.
वाका ना मामी खाली. हा घ्या खाली वाका.
अहो सगळं आहे.
लक्ष्मण द्या.
हा, राम घ्या, लक्ष्मण घ्या.
गोविंद घ्या.
शंकर दे. काय म्हणायचं?
शिव द्या, भीव घ्या.
हा, कुठे गेला?
ए निरंजन लागेल ना, लागलं ना?
हळू.
ज्योतिबा द्या.
घ्या.
ज्योतिबा घे.
खंडोबा घ्या.
तुमच्या कुलस्वामीचं नाव सांगा की.
महादेव.
सांगितलं खंडोबा सांगितलं की नाव, खंडोबा नाव घेतले की
श्रीकृष्ण घ्या.
गोपाल घ्या, मुरारी घ्या,
गोपाल घे.
किती?
मधुसूदन घ्या.
मुरलीधर घ्या.
अकरा.
पाच.
पाच झाली, पाच झाली का? आता तांब्यात ठेवा,
झाली पाच.
आता ठेवायचं ना.
तांब्या पाण्यात.
हा, ठेव.
हा.
आता
आता आता मुलाला घ्या, त्याला पण तसंच करायचं आहे.
आता ठेवायचं काय नाही, आता आता बाळाला ठेवायचं.
ते एका साईडला
घे.
श्रीकृष्ण घे. हात पकड.
गोपाल दे. लक्ष्मी दे.
लव घे, लव अंकुश,
महादेव घे.
लव दे. अंकुश घे.
भरत घे, शत्रुघ्न घे.
मधुसूदन घे.
भरत दे. शत्रुघ्न घे.
विष्णू घे.
चांगले रडते काय
खंडोबा दे.
सांगितलं सगळं, समोर सांगितलं सगळं.
महादेव घे.
आता जेवलेलं दिसत नाही त्या वाटतं बाई.
ज्योतिबा घे.
त्याला मोठ्या म्हणा की कला करा.
ज्योतिबा दे.
नाही बिल असते त्या
समोरच्या रूममध्ये सांगितलं सगळं.
आता काय?
दे ना ना ज्ञानेश्वर घे.
हा, ज्ञानेश्वर घे.
सोपान दे,
तुकाराम घे. तुकाराम सोपं
सोपान घे. हा, कृष्ण घे.
द्रौपदी, द्रौपदी ना
नामदेव घे.
ते देवाचे नाव आहे, असू दे.
मग काय तर महादेव घे.
गोरखनाथ, मच्छिंद्रनाथ, नागेशनाथ, भरपनाथ.
गोरखनाथ घे.
किती खरं नाच झालं
झाले की आता मला काय कळलं ना.
पोरांच्या
हो, झालं झालं. पाच वेळा.
झाला काय म्हणेल आत्या काय पाण्यात
झाला.
हा काय
घालत नाही, जास्त नाव घ्यायला लागलं.
हा.
नुसतं राम घे गोपाळ घे, राम घे गोपाळ.
आणि कानात खूर करा, मुठमुठ घुगऱ्या घ्या, श्रीकृष्णाला खेळाय न्या.
हा, जोरात हा पण. हा.
हो अरे तू निऱ्या पाया धर बाई तुझ्या, मला भीती वाटते.
का? नाही नाही, काय नाही, नाही जास्त
हाय हाय ग, हाय काय नाही.
मग ती तुझ्या असून त्या
नाही आहे.
त्याला उचकी लागते हा.
पेढा भरवा, मग उचकी जाणार त्याची.
नाव.
थांब. अरे काहीच नाही बाई आम्हाला.
हा, वाका बघ्या जोरात.
वा.
आमच्या बाळाचं आपलं गणेश
नको, हळू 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 बाळाला चटका लागल. शास्त्र मार्ग करायचा. हा
घे. आता ओम एक ठेव बाई, ते आजीने सांगितलंय.
हा
आणि मग त्यांचं काय असतं ते ठेवू द्या.
ओम ठेवू का?
काय नाव?
माझ्या बाळाचं नाव ओम.
ओम आणि गणेश.
हा, चला.
गणेश आणि ओम. हा म्हणा की मुठमुठ घुगऱ्या घ्या, गणेशला गणेशचं नाव मोठ्यानं बोला की जरा.
आता काय तर ठेवा बाई. घुगऱ्या घ्या आणि गणेशचं नाव.
तू नाव काय तुझं?
गणेश खेळायला
गणेश. हा, आम आईने सांगितले गणेश, त्याचं काय ठेवणार ते ठेवू दे.
गणेश. नाही नाही, ते नाव मेन आहे ना, ते नाव सांगा.
हा, मग सांगितलं गणेश आणि ओम.
नाही नाही, ते नाव सांगा ना. या या दोघांनी.
ते सांगाय नको रे, आईने बोलवा.
नाही, इथे या, इथे या.
उमेश नाव ठेवलंय.
तो पाळणा बोला.
हा उमेद. हा मग ते बोला आणि हे करा.
कुठे गेल्या त्या?
उमेदच्या मावशी नऊ तारीख मग बड्या
त्याच्यावरचा पाळणा लाव की, शिवाजीचा पाळणा लाव.
हा.
शिवाजीचा पाळणा म्हणत असतोय की नाही?
त्यात माता देवकी झाली प्रसूत, पारे करी होते
हात लावा की सगळ्यांना.
तिला पडली नाही पाहिजे.
झोपेत, उघडली सारी दारे अवचित,
जो बाळा जो जो रे जो,
उघडली सारी शाने पाकिले पाणी,
जो बाळा जो जो रे जो.
गोकुळामध्ये नंदाच्या घरी बाळास आणून ठेवीच त्वरी, बंदीगृहामध्ये आले माघारी.
हळूहळू हळूहळू पाळणा हळूहळू.
काय वर्णावी लीला ईश्वरी जो बाळा,
जो जो रे जो,
काय वर्णावी लीला ईश्वरी जो बाळा.
जो बाळा जो जो रे जो,
तिसऱ्या दिवशी ढोल सणाई वाजू लागली, मग ठाई ठाई माता यशोदा हर्षून जाई, आनंद भरात सुचेना काही,
जो बाळा जो जो रे जो,
आनंद भरात सुचेना काही.
जो बाळा जो जो रे जो.
चौथ्या दिवशी चौथा आनंद, गोपिका नाचून घालती साद, भरला गोकुळी नवीन चंद, पाहून सारे नाचे गोविंद,
जो बाळा जो जो रे जो,
पाहून सारे नाचे गोविंद.
जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी उजली पाचवी, माता यशोदा हर्षून जाई, आनंद भरात सुचेना काही.
जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी चटवी पूजन, साऱ्या गावात वाटती वान, नरनारी सारे गोळे हो गोळा होऊन, रिजवीती बाळा नाचून गाऊन,
जो बाळा जो जो रे जो,
रिजवीती बाळा नाचून गाऊन.
जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी साती अस्परा, गुप्त रीतीचा घालती पेरा, सायंकाळच्या शुभ्र प्रहरा, या गया बाई अंगारा करा,
जो बाळा जो जो रे जो,
या गया बाई अंगारा करा.
जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी आठवी चौकी, आनंद मनाचा न्यायच्या मुखी, घडोघडी घनश्याम देखी,
जो बाळा जो जो रे जो,
घडोघडी घनश्याम देखी.
जो बाळा जो जो रे जो.
उगवला बाई नवा दिवस, माता यशोदा करते नवस, आनंद खेळणे पाळणे वाईन कास, आनंद भरात सुचेना काही,
जो बाळा जो जो रे जो,
आनंद भरात सुचेना काही.
जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी धावा संग्रार, दासी सारवी घराणी दार, नाचती सानंदे गवळ्याची पोर, यशोदा ओट्या भरी झरझर
जो बाळा जो जो रे जो.
यशोदा ओट्या भरी झरझर
जो बाळा जो जो रे जो.
बाराव्या दिवशी वर्षाचा ताट, दारी हजारो अंतरले पाट, गोप गोपिकाची गर्दी अफाट जो बाळा
जो जो रे जो.
गोप गोपिकाची गर्दी अफाट
जो बाळा जो जो रे जो.
तेराव्या दिवशी तेरावा रंग, पाण्यात बाळ खेळे श्रीरंग, बाळाच्या हसण्याचा न्याराच ढंग, पाहून सारे झाले दंग.
जो बाळा जो जो रे जो.
पाहून सारे झाले दंग जो बाळा
जो जो रे जो.
चौदाव्या दिवशी चौदावा क्षण, दारी जेवते अवघे ब्राह्मण, टकमक पाही मन मोहन, यशोदाबाईचा जीव की प्राण जो बाळा
जो जो रे जो.
यशोदाबाईचा जीव की प्राण जो बाळा जो जो रे जो.
आता इकडे बारशाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता आम्ही कलव्याला निघालो.
Happy birthday to you. Happy birthday, dear Happy birthday to you.